चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्याचं आपल्या चालू घडामोडीची जी सिरीज आहे त्या सिरीज मध्ये मनपूर्वक स्वागत आहे. चला या पटपट. तलाठी भरतीच्या संदर्भात विचारत आहेत. तलाठी भरतीच्या संदर्भात आपण बॅच सुरू केलेली आहे. एमपीएससी असो किंवा टीसीएस पॅटर्न, कोणत्याही पॅटर्न मध्ये जरी तलाठी भरती गेली तरी सुद्धा आपण त्याच्यामध्ये दोन्ही पॅटर्न नुसार आपण त्याच्यामध्ये मार्गदर्शन तुम्हाला करणार आहोत. ठीक आहे, थोडासा टाइम आज झाला उशीर, ठीक आहे, हरकत नाही, सुरू करूया. चला, आजच्या आज सुद्धा खूप महत्वपूर्ण चालू घडामोडीत तुम्ही म्हणता मास्तर दररोजच म्हणताय आजच्या खूप महत्वाच्या चालू घडामोडीत, पण सध्याचे हे काही दिवस चालू ते दररोज अतिशय इम्पॉर्टंट जे परीक्षेला आपल्या क्वेश्चन येऊ शकतात अशा चालू घडामोडी घडत आहेत. तुम्ही मागचे एक दोन लेक्चर जर बघितले असतील, आता तुम्ही काय नवीन नाही स्पर्धा परीक्षेमध्ये, सगळेजणच अभ्यास करतात, त्यामुळे तुम्हाला सगळ्याला माहिती की कशा प्रकारे कोणत्या घटकावर प्रश्न विचारले जातात ते. आणि आपण ज्या मागच्या दोन तीन दिवसापासून दररोज चालू घडामोडी ज्या घेतोय तो प्रत्येकच पॉइंट असा आहे की त्याच्यावर परीक्षेमध्ये प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. लक्षात येतंय? त्याच्यामुळे थोडं मागं पुढे झालं झालं थोडंसं आज लेट, हरकत नाही, पण चला सुरू करूया. तर बघा, आज आपण कालच्या आणि आज सकाळपर्यंत जेवढ्याही महत्वाच्या चालू घडामोडी घडलेल्या आहेत त्या सगळ्या चालू घडामोडी ह्या आपण आज डिस्कस करणार आहोत. चला सुरू करूया. पहिला भाग सर्वात महत्वाचं, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार. हा पुरस्कार खूप महत्वाचा आहे, सारखं सारखं या परीक्षेला हा पुरस्कार विचारला जातो, दरवेळेस विचारला जातो. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार याच्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. सर्वात महत्वाचं म्हणजे इंदिरा गांधी, त्याचं पूर्ण नाव काय बघा, इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार. हा पुरस्कार भारताकडून, भारतातल्या एका संस्थेकडून दिला जातो, पण जागतिक व्यक्तीला दिला जातो. लक्षात आलं ना? म्हणजे जगातल्या कोणत्याही एका व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो, दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराचं नाव आहे इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार. आणि या वर्षीचा हा पुरस्कार मिळालेला आहे ग्रासा माशेल यांना. ग्रासा माशेल खूप महत्वाच्या व्यक्ती आहेत, यांना दिलेला आहे. यांचं काम काय केलेलं आहे? महिला सक्षमीकरण, तसंच आफ्रिकन देशामध्ये शिक्षण सुविधा, आरोग्य सुविधा, पोषण सुविधा. आपल्याला माहिती आहे आफ्रिकन देश या ठिकाणी कुपोषणाची समस्या खूप गंभीर आहे, त्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, शिक्षण, आरोग्य, पोषण अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. लक्षात. आणि मानवी हक्कासाठी त्यांनी दिलेला लढा याच्यासाठी ग्रासा माशेल यांना या वर्षीचा काय मिळालेला आहे, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार मिळालेला आहे.
हा जो पुरस्कार आहे ग्रासा माशेल यांना दिलाय, त्या नेमक्या कोण आहेत बघा. सर्वात महत्वाचं मोझांबिक नावाचा जो देश आहे या देशाच्या त्या माजी शिक्षण आणि संस्कृती मंत्री आहेत. लक्षात ठेवा, कोणत्या देशाच्या, आता असे प्रश्न विचारतात. मोझांबिक देशाच्या शिक्षण आणि संस्कृती मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांना आफ्रिकेचे गांधी म्हणून ओळखलं जातं, आफ्रिकेचे गांधी म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजे नेल्सन मंडेला. या नेल्सन मंडेला यांच्या त्या पत्नी आहेत. नेल्सन मंडेलांच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवा, नेल्सन मंडेलाला आपण भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. फक्त दोनच परदेशी व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार दिलाय, त्याच्यापैकी एक जणाचा आज स्मृती दिन सुद्धा आहे, खान अब्दुल गफार खान, ज्यांना सरहद गांधी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ते मूळचे पाकिस्तानचे, त्यांना एक आपण भारतरत्न दिलाय. आणि हे दक्षिण आफ्रिकेचे मूळचे नेल्सन मंडेला यांना एक आपण भारतरत्न दिलेला आहे. यांना आफ्रिकेचे गांधी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लक्षात आलं? आणि मोझांबिक देशाच्या माजी शिक्षण आणि संस्कृती मंत्री या ग्रासा माशेल आहेत. आणि त्यांची एक the elders नावाची संघटना आहे. कोणती? The elders नावाची संस्था. ही काय करते? जागतिक शांततेसाठी प्रयत्न करणारी संस्था आहे. The elders, जागतिक शांततेसाठी प्रयत्न करणारी संस्था एल्डर्स, ही संस्था सुद्धा ग्रासा माशेल यांची आहे. आपल्या आफ्रिकेचे गांधी म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे नेल्सन मंडेला यांच्या त्या पत्नी आहेत. मोझांबिक देशाच्या माजी शिक्षण आणि संस्कृती मंत्री आहेत आणि त्यांना या वर्षीचा इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण पुरस्कार हा दिला गेलेला आहे. लक्षात ठेवा, मोझांबिक लक्षात ठेवायचंय, नेल्सन मंडेला लक्षात ठेवा, the elders नावाची संस्था लक्षात ठेवा, सर्वात महत्वाचं नाव लक्षात ठेवा. आता हा पुरस्कार काय आहे तर याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी ला काँग्रेस पक्षाने केलेली. हा पुरस्कार काँग्रेसची एक संस्था आहे, काँग्रेस पक्षाची. कोणती? इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट नावाची संस्था आहे काँग्रेस पक्षाची. त्या इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट द्वारे हा पुरस्कार एकोणीसशे शहाऐंशी पासून दिला जातो. सगळ्यात महत्वाचं याचं स्वरूप, पुरस्काराचं स्वरूप आहे एक कोटी रुपये. किती रुपये दिले जातात? एक कोटी रुपये एवढे या पुरस्कारामध्ये दिले जातात. एवढं त्या पुरस्काराचं काय आहे? स्वरूप आहे. लक्षात? ऍप आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ऍप आहे. अनेक जणांना ऍपचा प्रॉब्लेम आहे. आपलं महाराष्ट्र अकॅडमी नावाचं ऍप आहे, तुम्ही प्ले स्टोअरला गेल्यानंतर आणि त्या ठिकाणी ह्या करंटच्या पीपीटी पीडीएफ दररोज मोफत तुम्हाला दिल्या जातात आणि आपल्या वेगवेगळ्या बॅचेस सुद्धा त्या ठिकाणी आहेत. ठीक आहे ना? अशा पद्धतीने लक्षात आलं. चला, एक कोटी रुपये स्वरूप आहे. एकोणीसशे शहाऐंशी ला सुरुवात झाली. हा, आणि आंतरराष्ट्रीय शांतता वगैरे याच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. दोन हजार चोवीस चा पुरस्कार मिशेल बॅचलेट यांना दिला होता आणि याच्यावर प्रश्न विचारला होता, याच्यावर प्रश्न विचारला होता. दोन हजार चोवीस चा पुरस्कार त्या चिलीच्या माजी राष्ट्रपती आणि संयुक्त राष्ट्र मानवाधिकार उच्चायुक्त म्हणून त्यांनी काम केलं होतं. ह्या मिशेल बॅचलेट यांना मागच्या वर्षीचा दिला होता चोवीसचा. आणि पंचवीसचा कोणाला दिलेला आता?
तर नाव ग्रासा माशेल लक्षात ठेवा. एक कोटी रुपये स्वरूप इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट एकोणीसशे शहाऐंशी पासून सुरुवात. ग्रासा माशेल कोणत्या देशाच्या शिक्षण मंत्री? मोझांबिकच्या नेल्सन मंडेलांच्या पत्नी, त्यांच्या संस्थेचं नाव the elders. लक्षात आलं ना? अशा पद्धतीने याच्यावर तुम्हाला परीक्षेला प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, त्यामुळे परफेक्टच गोष्टी या करायच्या. पुढे जाऊया आपण. परीक्षा कोणतीही असू द्या, हे घटकावर प्रश्न पुन्हा पुन्हा सारखं सारखं विचारला जातात. आलं लक्षात? हा, फ्री कंटेंट मध्ये जाऊन तुम्ही त्या ऍपवर नोट सगळ्या डाउनलोड करू शकता फ्री कंटेंट वर जाऊन, ठीक आहे ना. अशा पद्धतीने आहात. S S S S C G D ची आपली बॅच सुरू आहे, ती बॅच आता सिलेबस कव्हर होत आलेला आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे महाराष्ट्र अकॅडमी ऍपवर, तुम्ही जाऊन घेऊ शकता, ठीक आहे. चला, सुनीता विल्यम्स निवृत्त, हे सुद्धा V V I M P भारतीय वंशाच्या दुसऱ्या महिला ज्या अंतराळात झाल्या गेलेल्या. भारतीय वंशाच्या पहिल्या महिला होत्या कल्पना चावला, ज्या अंतराळामध्ये गेल्या होत्या, आणि अंतराळात गेलेल्या भारतीय वंशाच्या दुसऱ्या महिला होत्या सुनीता विल्यम्स. सुनीता विल्यम्सचे वडील, त्यांचं डॉक्टर दीपक पांडे असं नाव आहे, ते मूळच्या आपल्या गुजरातमधील मेहसाणा नावाच्या जिल्ह्यामधले, आणि ते शिक्षणासाठी अमेरिकेला गेले, मग तिथं त्यांचा जन्म झाला. म्हणजे त्यांचे वडील ते आपल्या भारतातले होते. भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी नासामधून काय केलेली आहे? निवृत्ती घेतलेली आहे. लक्षात ठेवा, किती वर्ष काम केलेलं आहे? सत्तावीस वर्ष नासामध्ये काम केलेले त्यांनी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून त्या नासामध्ये अंतराळवीर म्हणून काम करत आहेत. लक्षात आलं? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून म्हणजे सत्तावीस वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. आता निवृत्ती घेतलेली आहे. अंतराळात जाणाऱ्या दुसऱ्या भारतीय वंशाच्या महिला आहेत, हे पण लक्षात ठेवा. आता कारकीर्द बघा, एकूण किती अंतराळ मोहिमेमध्ये सहभागी झालेल्या आहेत सुनीता विल्यम्स? तीन अंतराळ मोहिमेमध्ये. किती तीन किती यशस्वी केले आहेत त्यांनी? तीन अंतराळ मोहीम. आणि त्यांचे रेकॉर्ड, या रेकॉर्डवर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो सुनीता विल्यम्स यांच्या. लक्षात अशा पद्धतीने पहा काय आहे, त्यांनी आतापर्यंत सहाशे आठ दिवस अंतराळामध्ये वास्तव्य केलेलं आहे. किती वेळा? सहाशे आठ दिवस एवढं अंतराळामध्ये त्या राहिलेले आहेत, एकूण दिवस आहेत त्यांचे. आणि त्यांनी नऊ वेळा अंतराळात स्पेस वॉक स्पेस वॉक केलेला आहे. म्हणजे अंतराळामध्ये यानातून बाहेर पडून अंतराळात चालणं याला स्पेस वॉक म्हणतात. नऊ वेळा केलेला आहे. आणि सर्वात जास्त वेळा स्पेस वॉक करणाऱ्या त्या जगातल्या महिला आहेत. किती वेळा? नऊ वेळा हा केलेला आहे. आवाज क्लिअर आहे ना रे? आवाज क्लिअर आहे. मिशेल बॅचलेटला दोन हजार चोवीस चा होता, या वर्षी दोन हजार पंचवीस चा यांना मिळालेला आहे. ठीक आहे ना, अपडेट करून घेत चला. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार किती? नऊ वेळा स्पेस वॉक केलेला आहे. आणि बासष्ट तास सहा मिनिटं हे सुद्धा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. याच्यावर परीक्षेला प्रश्न विचारून गेलेले आहेत आणि डबल विचारतील.
किती वेळ त्यांनी स्पेस वॉक केलेला आहे? जगातल्या सर्वात जास्त वेळ स्पेस वॉक करणाऱ्या महिला ह्या सुद्धा सुनीता विल्यम्स आहेत. बासष्ट तास सहा मिनिटे. अंतराळ मोहिमा किती? तीन. अंतराळात राहिल्या किती दिवस? सहाशे आठ. स्पेस वॉक किती वेळा केला? नऊ वेळा. किती वेळ केला एकूण? बासष्ट तास सहा मिनिटे. एवढा सुनीता विल्यम्स यांनी काय केलेला आहे? स्पेस वॉक केलेला आहे. या सगळ्या गोष्टीवर महत्वाचे तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे बघा, अंतराळवीरामध्ये सर्वाधिक काळ स्पेस वॉक करणाऱ्या विक्रम त्यांनी केलेला, आताच मी सांगितलं, बरोबर आहे का? त्याच पद्धतीने अंतराळात मॅरेथॉन धावणाऱ्या पहिल्या अंतराळवीर हे सुद्धा परीक्षेला तुम्हाला विचारला जाऊ शकतो. म्हणजे अंतराळात मॅरेथॉन स्पर्धा म्हणजे अंतराळामध्ये रनिंग करणाऱ्या, धावणाऱ्या ह्या पहिल्या महिला सुद्धा कोण आहेत? सुनीता विल्यम्स ह्याच आहेत, लक्षात ठेवा. लक्षात आलं? हे सुद्धा आहे. शेवटची मोहीम ही याच्यावर प्रश्न विचारून गेले आणि खूप चर्चेमध्ये होती, कारण त्या गेल्या होत्या आठच दिवसासाठी आणि नऊ महिने तिथं अडकून पडल्या होत्या. शेवटची मोहीम त्यांनी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये केली, बोईंग स्टारलायनर, बरोबर आहे का, या संबंधित ती होती आणि आठ दिवसासाठी गेल्या नऊ महिने त्यांना अंतराळातच काढावं लागलेलं आहे सुनीता विल्यम्स यांना. आणि भारतातर्फे पुरस्कार दिलेला सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो, पद्मभूषण. लक्षात ठेवा, कधी कधी कोणता पुरस्कार मिळाला होता असं विचारतात, मग पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण असे पर्याय दिले ना खूप कन्फ्युजन होतं आणि अशा प्रकारे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे लक्षात ठेवायचं त्यांना. सुनीता विल्यम्स यांना दोन हजार आठ साली पद्मभूषण, पद्मभूषण म्हणजे कितवा हा तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. पहिला भारतरत्न आहे, दुसरा पद्मविभूषण आहे, तिसरा पद्मभूषण आहे आणि चौथा पद्मश्री. अशा पद्धतीने क्रम आहे नागरी भूषणचा. सर्वोच्च नागरी भूषण पुरस्कार भारतरत्न आहे आणि एकूण चारच आहेत, त्याच्यापैकी तिसरा आहे पद्मभूषण, तो कुणाला दिलेला आहे? सुनीता विल्यम्स यांना दिलेला आहे. हे टायमिंग वगैरे लक्षात ठेवा बरं का, बासष्ट तास सहा मिनिटे, नऊ वेळा स्पेस वॉक, एकूण सहाशे आठ दिवस, एकूण तीन अंतराळ मोहीम, याच्यावर प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे या गोष्टी कन्फर्म व्यवस्थित करायच्या आहेत. ठीक आहे, पुढे जाऊया आता आपण. हा, ठीक आहे, लक्षात आलं. आणि नासाच्या त्या काय होत्या? शास्त्रज्ञ होत्या. त्याच्या पुढे जाऊया, सिमरन बाला. सिमरन बाला अशा ज्या महिला आहेत याच्यावर मला वाटतंय आगामी परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारतील. तुम्ही मस्त मास्तर पार येड झाले, मास्तर प्रत्येकच पॉइंटला म्हणतोय शंभर टक्के प्रश्न विचारेल. पण मुलांनो लक्षात ठेवा, हे जे मी सांगतोय तुम्हाला मागच्या काही दिवसात ज्या चालू घडामोडी घडतायत दररोज, याच्यावर शंभर टक्के प्रश्न एक्सपेक्टेड आहेत. नाव लक्षात ठेवा, विसरायचं नाही, सिमरन बाला. का सांगतो, दोन हजार सव्वीस चा जो सत्याहत्तरवा आता प्रजासत्ताक दिन आपण साजरा करणार आहोत सव्वीस जानेवारीला, त्याच्यामध्ये या सीआरपीएफच्या कमांडंट म्हणून काम करतात. सीआरपीएफ मध्ये मूळच्या त्या जम्मू काश्मीरच्या, आता लक्षात ठेवा काय आहे ते पुढे सांगतो तुम्हाला. कमांडंट, सहाय्यक कमांडंट पदावर सीआरपीएफ मध्ये आहेत त्या, सिम पॅरामिलिटरी फोर्स आहे आपली, बरोबर आहे का. राजौरी नावाचं गाव आहे जम्मू काश्मीरमध्ये, त्या जिल्ह्यामधल्या पहिल्या सीआरपीएफ अधिकारी सुद्धा आहेत. आणि त्यांनी काय केलेलं आहे, प्रजासत्ताक परेडमध्ये पुरुषांच्या तुकडीचं ते नेतृत्व करणार आहेत. एकशे चाळीस पुरुषांची तुकडी असणार आहे जे संचलनामध्ये सहभागी होणार आहे सीआरपीएफ ची, आणि ती पुरुषांची तुकडी, पण त्या तुकडीचं नेतृत्व एक महिला करणार आहे. आणि असं भारतामध्ये पहिल्यांदाच घडतंय, एखाद्या संचलनामध्ये एखाद्या पुरुष तुकडीचं नेतृत्व महिलांनी करणं. आणि त्या महिला आहेत सिमरन बाला. मूळच्या जम्मू काश्मीरमध्ये राजौर जिल्ह्यातल्या त्या सीआरपीएफ मध्ये सहाय्यक कमांडंट या पदावर आहेत सिमरन बाला. आणि आगामी प्रजासत्ताक दिनाला त्या काय करणार आहेत, पुरुष यांच्या जवानाच्या दलाची जी तुकडी आहे त्याच्या संचलनाचं नेतृत्व कोण करणार आहे? सिमरन बाला या करणार आहेत. अतिशय महत्वाचं आहे, याच्यावर परीक्षेला प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. हा लक्षात, सिमरन बाला लक्षात ठेवा, हे खूप I am P आहे. सीआरपीएफ एक लक्षात ठेवा, कारण की कधी कधी सीआय तुम्हाला ऑप्शन मध्ये बीएसएफ ची तुकडी, सीआयएफ एस एफ ची तुकडी, सीआरपीएफ ची तुकडी, इंडो तिबेटियन ची तुकडी असं दिले जाऊ शकतात पर्याय. मग तुम्ही योग्य पर्याय निवडायचा. लक्षात आलं ना? अशा पद्धतीने. आणि सीआरपीएफ च्या आहे ते विसरायचं नाही. असे प्रश्न विचारतात आणि तुम्ही काय करता, नाव वगैरे सगळं लक्षात राहतं आणि इथं कुठेतरी छोट्या गोष्टीमध्ये कन्फ्युज होऊन जाता आणि मग तुम्हाला माहिती असून, तुम्ही वाचलेलं असून चुकता. लक्षात, महत्वपूर्ण, तुम्ही अजूनही व्हिडिओ लाईक करत नाहीत पोरांनो, लक्षात ठेवा, मी दररोज सांगतोय, पटापट व्हिडिओ लाईक करत चला. लाईकच दिसणार तुमच्या, एवढे जण लाईव्ह येतं, एवढी महत्वाच्या घडामोडी आपण घेतोय, तुमच्या लाईकच दिसणार, बरोबर का? सोबत पीडीएफ सुद्धा आपण तुम्हाला फ्री अवेलेबल करून देतोय. सगळ्या पीडीएफ ऍपवर आहेत. मी दररोज का सांगतोय तुम्हाला रिपीट रिपीट, कारण की तुम्हाला नोट्स काढायची झंझट लागू नये, तुम्ही जावं आणि डायरेक्ट नोट्स घ्यावेत, पुस्तक सुद्धा बघायची गरज नाही. व्हिडिओ लाईक करा पटपट. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दररोज आपलं सेशन होणार आहे, त्यामुळे दररोज न चुकता लाईव्ह यायचंय. आलं लक्षात? दररोज तेवढा वेळ मला द्यायचा आहे, शंभर टक्के तुमचा शंभर टक्के त्या ठिकाणी काय होणार आहे, फायदा होणार आहे. आलं लक्षात? पोलीस भरती नाही तू कोणत्याही परीक्षेची तयारी करत असू द्या, तुम्हाला सगळ्यांना हे चालणार आहे. फक्त काय असतं, कधी कधी डीप, थोडा डीप अभ्यास करा, सोप्या गोष्टी लगेच लक्षात राहतात, त्यामुळे काय हरकत नाही. एमपीएससी पासून पोलीस भरतीपर्यंत सर्वांसाठी. लक्षात आलं? सिमरन बाला नाव लक्षात ठेवा. असे प्रश्न पोलीस भरतीला सारखं सारखं विचारतात. असे महिला पहिल्यांदा काही घडलेलं महिला असेल ना, ते त्याच्यावर परीक्षेत प्रश्न काढणाऱ्या लोकांचा आप आपोआप डोळा जातो आणि त्याच्यावर काय करतात, हे करत असतात. ठीक आहे ना? चला प्रश्न विचारत असतात. सिमरन बाला लक्षात आला असेल. महिमा संस्था, महाराष्ट्र सरकारने एक नवीन संस्था काढलेली महिमा. आता महिमा संस्था काय आहे लक्षात ठेवा. काय आहे महिमा संस्था? Maharashtra agency for holistic international mobility of advancement, बरोबर आहे का? ऍडव्हान्समेंट, बरोबर आहे का? महा महिमा याचा लॉंग फॉर्म काय होतो? Maharashtra agency for holistic international mobility of advancement.
आता हे लक्षात राहणार नाही लगेच तुमच्या, पूर्ण नोट्स आहे ना आपली, इथं सांगितलं की शंभर टक्के तुम्ही विसरणार आहेत. नोट्स तुम्हाला देणार ना आपण ऍपवर, ऍपवर नोट्स मिळणार आहे ना, त्यावेळेस तुम्ही डबल एकदा वाचा, लिहून काढा. कारण की मित्रा वगैरे नीती आयोग स्थापन झाला, नीतीचा लॉंग फॉर्म भले दोन चार वर्ष विचारतात, अजूनही विचारतात. मित्रा नावाची संघटना महाराष्ट्राने स्थापन केली, त्याचा लॉंग फॉर्म अजूनही विचारतात. मग राज्य सरकारने आता महिमा नावाची संस्था स्थापन केली, याचाही लॉंग फॉर्म आपल्या परीक्षेला विचारला जाऊ शकतो. बरोबर आहे का नाही रे? काय? Maharashtra Agency for Holistic International Mobility and Advancement असं या महिमा संस्थेचं लॉंग फॉर्म आहे. सतरा जानेवारीला ही संस्था स्थापन करण्याला मान्यता दिलेली आहे. आणि कशासाठी संस्था स्थापन केली महिमा? तर आपल्या महाराष्ट्रातले जे विद्यार्थी आहेत ना पोरांनो, की ज्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जायचंय, त्या परदेशामध्ये महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी जावं याच्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी, या गोष्टीला प्रोत्साहन देण्यासाठी ही महिमा नावाची संस्था राज्य सरकारने स्थापन केलेली आहे. याच्यामध्ये अध्यक्ष कोण असणार आहेत? महिमा संस्थेचे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री अध्यक्ष असणार आहेत. म्हणजे आता महिमा संस्थेचे अध्यक्ष कोण असा प्रश्न विचारलं तुम्ही आपचूक काय सांगून टाकायचं, देवेंद्र फडणवीस हे काय असणार आहेत, मुख्यमंत्री असणार आहेत या संस्थेचे. ठीक आहे ना. आणि याच्यासाठी नऊ सदस्य असणार आहे, संचालक मंडळ असणार आहे. याचं मुंबई या ठिकाणी मुख्यालय असणार आहे आणि पाच विभागीय कार्यालय असणार आहेत. मुख्यालय कुठं? मुंबईला महिमा संस्थेचं. अध्यक्ष कोण? मुख्यमंत्री. सदस्य किती? नऊ सदस्य असणार. कशासाठी स्थापन होती महिमा? परदेशामध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी जावं याला प्रोत्साहन देण्यासाठी ही संस्था स्थापन होत आहे. अजूनही पोरांनी व्हिडिओ लाईक केला नाही, मला वाटतंय मी सांगितलेलं तुम्हाला पटत नाही. पटत असलं तर पटकन लाईक करा. चला पुढे. ठीक आहे, समजलं? मुंबई या ठिकाणी मुख्यालय, विभागीय कार्यालय पाच आहेत. महिमाचा लॉंग फॉर्म पोरांनो लक्षात ठेवावा लागेल. आता एकाच वाचनात नाही लक्षात राहणार, पण हळूहळू लक्षात राहील. त्यासाठी तुमच्याकडे नोट्स पाहिजे, त्या ऍपवर पटकन डाउनलोड करून ठेवायची. पण वेळ भेटला तर झेरॉक्स काढून पण ठेवा, फायदा होईल तुमचा. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे. ऍपवर जाऊन नोट्स घ्यायची. Maharashtra Academy. पुढे बघा, महिमा संस्था एकशे बत्तीस, याच्यावर नाहीत विचारणार काही प्रश्न. बाकी ठीक आहे, फक्त काय करणार आहे तर प्रोत्साहन देण्यासाठी कोणाला हे संस्था काम करेल याच्यावर एवढा काही प्रश्न विचारणार नाहीत. खर्च किती झाला वगैरे, एकशे बत्तीस कोटी महिमा महिमाच्या माध्यमातून N S D L international शासन विविध विभाग कौशल्य विद्यापीठे नामांकित शैक्षणिक संस्था, हे काय नाही, एवढं सोडून द्या. ठीक आहे, नोट्स मध्ये वाचा तुम्ही, हे तुमच्या नोट्स मध्ये वाचा, नोट्स मध्ये असणार आहे, कारण की जे इम्पॉर्टंट आहे त्या गोष्टीवर आपण फोकस करूया. आलं लक्षात? समजलं? पुढे जाऊया आता इतर महत्वाच्या घडामोडी. I N S Sudarshini मोहीम, I N S Sudarshini मोहीम हे सुद्धा महत्वाचा टॉपिक आहे. आता बघा, हे I N S Sudarshini काय आहे माहितीये का? आपलं जे भारताचं नौदल आहे त्या नौदलाचं प्रशिक्षण जहाज आहे.
I N S Sudarshini. आणि यांनी नवीन एक मोहीम सुरू केलेली आहे, बरोबर आहे का? आणि ही मोहिमेच्या माध्यमातून ते काय करणार आहे, दहा महिने महासागर मोहिमेला सुरुवात केलेली, म्हणजे दहा महिने वेगवेगळ्या देशामध्ये महासागरामधून जाऊन हे I N S Sudarshini हे जे जहाज आहे हे भेट देणार आहे, बरोबर आहे का? ह्या मोहिमेला I N S सुदर्शनीची मोहीम जी आहे त्याला नाव आहे लोकायन सव्वीस मोहीम, लोकायन मोहीम नाव आहे. इथं थोडस लिहिताना कन्फ्युजन झालेलं आहे. लोकायन मोहीम असं या मोहिमेचं नाव आहे, लोकायन मोहीम. आणि या मोहिमेच्या माध्यमातून I N S Sudarshini ही जी जहाज आहे कोचीमधून निघणार, ही प्रशिक्षण जहाज आहे भारतीय नौदलाची. आणि वेगवेगळ्या लक्षात <clears throat> लोकायन सव्वीस मोहीम बावीस हजार नॉटिकल मैल एवढा ते प्रवास करणार आहे. किती? दहा महिन्यात बावीस हजार नॉटिकल मैल. इथं पोरांनो जीएस चा कोणता घटक लक्षात आला तुमचा? समुद्र, समुद्रातील अंतर मोजण्यासाठी कोणत्या एककाचा वापर करतात? नॉटिकल मैल लक्षात ठेवायचं. काय वापर करतात? नॉटिकल मैल असो. आणि तेरा देशामध्ये अठरा बंदरांना ही भेट देणार आहे. किती? तेरा देशातील अठरा देशांना ही भेट देणार आहे. आणि त्या ठिकाणी आपलं जे नौदल आहे त्या नौदलाबद्दलची माहिती सांगणं, आदान प्रदान करणं माहितीचं, अशा प्रकारच्या गोष्टी करणार आहेत. मोहिमेचं नाव आहे लोकायन मोहीम. आणि लोकायन मोहीम मध्ये जहाज वापरले जाणार आहे I N S Sudarshan. बावीस हजार नॉटिकल मैल प्रवास करणार आहे, तेरा देशामध्ये प्रवास करणार आहे ही जहाज. लक्षात ठेवा, याच्यावर हे नाव, मोहिमेवर प्रश्न कधीतरी वन लाईनर स्वरूपामध्ये अशा प्रकारे प्रश्न विचारला जातो. लक्षात, नवीन विद्यार्थ्यांसाठी सुद्धा क्लास आहे, सगळ्यांसाठी आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा दीपिंदर गोयल, दीपिंदर गोयल तुम्ही याच या माणसाचे प्रॉडक्ट सारखं सारखं वापरता. त्याची कंपनी इंटरनल लिमिटेड. कोणती कंपनी आहे दीपिंदर गोयलची? इंटरनल लिमिटेड नावाची कंपनी. आणि या कंपनी खाली दोन कंपन्या दीपिंदर गोयल चालवतात. एक म्हणजे झोमॅटो, झोमॅटो म्हणजे जिथून तुम्ही फूड ऑर्डर करता ना, फूड ऑर्डर करता ती झोमॅटो कंपनी, आणि ब्लिंकिट, झोमॅटो आणि ब्लिंकिट ह्या दोन्ही कंपन्या ज्या आहेत त्या दीपिंदर गोयल यांच्या मालकीच्या आहेत. ह्यांची कंपनी आहे इंटरनल लिमिटेड. जसं की तुम्हाला माहिती आहे मेटा नावाची मूळ कंपनी, मग फेसबुक, इंस्टाग्राम, मेसेंजर हे मेटाच्या वेगवेगळ्या छोट्या छोट्या कंपन्या आहेत. छोट्या छोट्या म्हणजे म्हणायला छोट्या छोट्या, खूप मोठ्या आहेत. तसंच आहे इथं सुद्धा इंटरनल लिमिटेड नावाची कंपनी आणि त्याच्या सब कंपनी आता झोमॅटो, ब्लिंकिट. ह्या इंटरनल जी नावाची कंपनी आहे लिमिटेड, ह्याचे सीईओ दीपिंदर गोयल होते. त्या दीपिंदर गोयल यांनी काय केलेलं, आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा राजीनामा दिला. ह्या संस्थेचे ते या कंपनीचे सहसंस्थापक सुद्धा आहेत. लक्षात, अशा पद्धतीने दीपिंदर गोयल. तुम्ही शार्क टँक जर कधी बघत असाल सोनी चॅनलवर तर तुम्हाला माहिती असतील दीपिंदर गोयल कोण आहेत ते. तिथं शार्क म्हणून येतात इन्व्हेस्टमेंट द्यायला. ठीक आहे, चला लक्षात आलं ना हे महत्वाच्या घडामोडी.
ठीक आहे. त्यानंतर बघा मिसिंग सी लिंक प्रकल्प, हा प्रकल्पावर सुद्धा पुढचे एक दोन वर्ष खूप प्रश्न विचारणार आहे, जसं अटल सेतूवर विचारले होते ते. एक मे दोन हजार सव्वीस पासून हा प्रकल्प सुरू होणार आहे, मिसिंग लिंक प्रकल्प. आणि मिसिंग लिंक प्रकल्प का सुरू केलेला आहे याच्यावर मी रील सुद्धा इंस्टाग्रामवर घेतली होती बघा. लक्षात, जवळपास वन मिलियन लोकांनी ती रील बघितली होती मिसिंग लिंक प्रकल्पाची, बरोबर आहे का? याच्यात काय सांगितलं होतं, हा एक मे दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर जी गर्दी होती, ट्रॅफिक होती, ते ट्रॅफिक, बरोबर आहे का, ती ट्रॅफिक कमी करण्यासाठी, बरोबर आहे का, हा मिसिंग लिंक प्रकल्प सुरू काम सध्या सुरू आहे. आणि मुंबई ते पुण्याचा वेळ हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर तीस मिनिटांनी कमी होणार आहे. किती? तीस, अर्ध्या तासाने कमी होणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वे म्हणजे ज्याला काय कुणाचं नाव दिलेलं रे, हिंदू हृदय सम्राट, सॉरी माफ करा माफ करा यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग असं नाव आहे, बरोबर आहे का? पुणे मुंबई एक्सप्रेस वेला त्याच्यावर प्रश्न विचारतात. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव ला त्याचं काम झालेलं आहे. हा जो मिसिंग लिंक प्रकल्प आहे हा तेरा पॉईंट तीन किलोमीटरचा आहे, आठ पदरी हा रस्ता असणार आहे आणि एकूण दोन बोगदे आहेत आणि हे दोन बोगदे आहेत, त्यातील एक बोगदा हा आशियातील सर्वात रुंद बोगदा असणार आहे आणि तो पाण्याखालून काढणार आहेत नदीत, लोणावळ्याजवळ, हा लोणावळ्याजवळ असणार आहे आणि नदीच्या खालून हा बोगदा बनवला जाणार आहे, धरणाच्या खालून. आणि हा जगा आशिया खंडातला सर्वात रुंद बोगदा असणार आहे, लक्षात ठेवा. मिसिंग लिंक प्रकल्प याच्यावर प्रश्न विचारणार. तेवीस पॉईंट तीस मीटर एवढी त्याची रुंदी असणार आहे, लक्षात आलं ना. मिसिंग लिंक प्रकल्प एक मे दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार, म्हणजे उद्घाटन होणार. कशासाठी? मुंबई पुणे एक्सप्रेस वर बनवला जाणार आहे. गर्दी कमी होऊन कमी वेळात मुंबईला पोहोचावं, पुण्याला पोहोचावं, तीस मिनिटं वेळ एवढा कमी होणार आहे. दोन बोगदे याच्यात बनवले जाणार आहेत, तो एक बोगदा आशियातील सर्वात रुंद असणार आहे, तेवीस पॉईंट तीस मीटर एवढी त्याची रुंदी असणार आहे आणि आठ पदरी हे लेन बनवले जाणार आहे, त्याला मिसिंग लिंक प्रकल्प असं नाव दिलेलं आहे. ठीक आहे ना. चला, लाईक करत नाही अजून पोरांनो, तुम्ही पटपट लाईक करा. नंतरचे महत्वाची घडामोड काय आहे? प्रजासत्ताक दिनाचे पाहुणे, आपलं सॉरी माफ करा, चित्ररथ. तुम्हाला माहिती आहे की आपल्या प्रजासत्ताक दिनाला का जे संचलन होतं कर्तव्य पथावर, बरोबर आहे का, कर्तव्य पथावर जे संचलन होतं त्याच्यात वेगवेगळ्या राज्याचे चित्ररथ हे सहभागी होत असतात, बरोबर आहे का. आणि त्याच्यातून मग पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक काढला जात असतो. त्यात आता महाराष्ट्राच्या चित्ररथाबद्दल माहिती घेऊया. याच्यावर दरवर्षी वेगवेगळ्या परीक्षेला प्रश्न विचारले जातात, इम्पॉर्टंट आहे. शेवटी जरी टॉपिक आला असला तरी इम्पॉर्टंट आहे. बघा काय आहे तर सव्वीस जानेवारीला कितवा प्रजासत्ताक दिन आहे? <clears throat> या वर्षी सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आहे, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राचा चित्ररथ कोणत्या विषयावर असणार आहे? थीम काय महाराष्ट्राच्या चित्ररथाची? गणेश उत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक, याच्यावर प्रश्न विचारतात. गणेश उत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक या थीमवर आधारित काय केलं जाणार आहे? हा जो आहे तो चित्ररथ सहभागी होणार आहे. या वर्षी एकूण कर्तव्य पथाच्या संचलनामध्ये तीस चित्ररथ सहभागी होणार आहेत, लक्षात येतंय. तीस चित्ररथ, त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा सुद्धा असणार आहे. मागच्या वर्षी जे संचलन झालं त्याच्यामध्ये पहिला क्रमांक उत्तर प्रदेशच्या चित्ररथाचा आला होता दोन हजार पंचवीस ला. त्यांनी महाकुंभ या थीमचा काय केला होता, चित्ररथ त्या ठिकाणी संचलनामध्ये सहभागी होता त्यांचा, उत्तर प्रदेशचा उत्तर प्रदेशचा पहिला क्रमांक त्यावेळेस आलेला होता. त्यानंतर बघा आता चित्ररथाची सुरुवात कधी झाली, एकोणीसशे बावन्न. एकोणीसशे बावन्न पासून चित्ररथ इथं सहभागी होतात. आतापर्यंत सगळ्यात जास्त वेळा पहिला क्रमांक आलेला आहे कर्नाटक राज्याचा. कर्नाटकने आतापर्यंत आठ वेळा प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्राने किती वेळा मिळवलेला आहे चित्ररथामध्ये पहिला क्रमांक? सात वेळा. कोणते कोणते बघा, सात वेळा. एक्क्याऐंशी आणि दोन हजार अठरा ला शिवाजी महाराज राज्याभिषेकाचा आपण काय केला होता, चित्ररथ बनवलेला होता, तो त्याचा पहिला क्रमांक आला होता. त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी ला बैल पोळ्याचा बनवला होता, त्याचा पहिला क्रमांक आला होता. एकोणीसशे त्र्याण्णव ला गणेश उत्सवाची शताब्दी झाली, कारण अठराशे त्र्याण्णव ला गणेश उत्सव लोकमान्य टिळकांनी सुरू केला होता आणि अठराशे पंच्याण्णव ला शिवजयंती सुरू केली होती. मग ते शताब्दी निमित्त चित्ररथ बनवला होता, तर त्याचा पहिला क्रमांक आला होता. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव ला हापूस आंबा याची थीमचा बनवला होता. एकोणीसशे पंच्याण्णव ला बापू स्मृती म्हणजे महात्मा गांधीची स्मृती, म्हणजे त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव असे सलग तीन वर्ष महाराष्ट्राचा चित्ररथ पहिला आलेला होता. हा लक्षात. आणि दोन हजार पंधरा ला पंढरीचे वारीचा चित्ररथ आपण बनवलेला होता महाराष्ट्राने. असा एकूण सात वेळा आपल्या महाराष्ट्राचा चित्ररथ ह्या कर्तव्य पथाचं जे संचलन आहे त्याच्यामध्ये पहिला क्रमांक त्याला मिळालेला होता. लक्षात येतंय? अशा पद्धतीने या वर्षीची थीम लक्षात ठेवा, गणेश उत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक. एकोणीसशे बावन्न पासून याची सुरुवात केली गेलेली आहे. ठीक आहे ना. अशा पद्धतीने महत्वाच्या ज्या चालू घडामोडी याच्या नोट्स आपण आपल्या महाराष्ट्र अकॅडमीवर अवेलेबल करून देतो सर्वांना. व्हिडिओ लाईक करा आवडत असेल तर, महत्वाच्या म्हणजे मलाही एनर्जी ही सिरीज पुढे चालू ठेवायला. ठीक आहे ना. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करत चला, दररोज अर्धा तास वेळ देत चला. अर्ध्या तासामध्ये तुमच्या सगळ्या कव्हर होणार आहेत. बॅचेसच्या संदर्भात काही अडचण असली तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे, नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. कालही नंबर दिलेला आहे, तिथं डिस्क्रिप्शन बॉक्स कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला नंबर देईल. वेगवेगळ्या बॅचेस आपल्या ऍपवर सुरू आहेत, त्या तुम्ही घेऊ शकता जर आवडल्या तर. आलं लक्षात? आलं समजलं? आणि व्हिडिओ आवडत त्यामुळे सांगितलं, जर महत्वाची माहिती वाटत असेल तर काय करा, लाईक करा व्हिडिओ, फक्त लाईकच करायचंय. आणि व्हिडिओ पाहताना नोट्स काढायची बिलकुल आवश्यकता नाहीये. नोट्स तुम्ही झेरॉक्स काढू शकता. अशा नोट्स आपण आपल्या महाराष्ट्र अकॅडमी ऍपवर सर्वांसाठी दररोज फ्री देत आहोत, त्यामुळे त्याचं टेन्शन बिलकुल घ्यायचं नाही. आणि दररोज किती वाजता, बारा वाजता लेक्चरला सर्वांनीच जॉईन व्हायचं आहे. दररोज बारा वाजता, बिलकुल एकही दिवस मिस करायचा नाही. ठीक आहे ना. अशा पद्धतीने आहे. चला चालेल, थांबू या ठिकाणीच. <clears throat> उद्या पुन्हा भेटूया याच वेळेला, उद्या नवीन महत्वाच्या चालू घडामोडी घेऊन. तुमच्या काही अडचणी असतील कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला त्याचा रिप्लाय दिला जाईल. ठीक आहे, कमेंटमध्ये तुमच्या अडचणी काही इश्यू वाटत असेल शंभर टक्के सांगा. व्हिडिओ लाईक करा सर्वांनी, तसंच आपल्या मित्रांमध्ये ग्रुपमध्ये पण शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. दुसऱ्यांचं भलं केल्यानंतर आपलंही थोडं भलं होत असतं, त्यामुळे सगळ्यांचा विचार करायचा, सर्वसमावेशक, आणि पुढे जायचं. ठीक आहे, चालेल, थांबू या ठिकाणीच. Thank you.
बाराला असेल. आज थोडासा उशीर झाला होता. दररोज रेग्युलर आपण बाराला सेशन ठेवणार आहोत. ठीक आहे ना? थोडंफार मागे पुढे एक दोन मिनिटांनी होईल, पण आज थोडासा लेट झाला होता. ठीक आहे, चालेल, थांबूया.